सब टीव्ही रोड – सुरेश नगर – न्यू लिंक रोड ते लोखंडवाला मार्गावरील जलवाहिनी फुटण्याची घटना गंभीर वळणावर. आज भागात पाणी पुरवठा होणार नाही. आज दुपारच्या सुमारास फुटलेल्या जलवाहिनीमुळे लाखो लिटर पाणी वाया गेलं होतं. जागृत महाराष्ट्रने ही बातमी प्रकाशित केल्यानंतर काही वेळेतच के पश्चिम मनपा जलविभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आणि तात्काळ दुरुस्तीचं काम सुरू करण्यात आलं. सायंकाळी पाच वाजेपर्यंत जलवाहिनी नेमकी कुठे फुटली हे स्पष्ट झालेलं नव्हतं. जलविभागाचे पथक संपूर्ण लाईनची तपासणी करत असून शोधमोहीम सुरूच आहे. मात्र अजूनही हे स्पष्ट झालेलं नाही. ही मुख्य सब टीव्ही लाईन लोखंडवाला मार्गावरील लक्ष्मी प्लाझा समोरून पुढे city mall, D N Nagar metro, R T O line अशा महत्त्वाच्या परिसरांना पाणीपुरवठा करणारी आहे. जलवाहिनीतील बिघाड अद्याप न सापडल्यामुळे आज या भागात पाणीपुरवठा खंडित होण्याची शक्यता आहे, अशी माहिती के पश्चिम मनपा जल विभागामार्फत देण्यात आली आहे. मनपानं नागरिकांना पाण्याचा वापर शक्य तितका कमी करण्याचंही आवाहन केलंय. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Versova, Andheri.